जी. लाल मुंग्यांचे वारूळ फुटावे तशा मराठी फौजा पाचाडाबाहेर पडल्या, फुटल्या. दौलतीचे खंबीर सेनापती हंबीर वऱ्हाड खानदेशावर चालून निघाले. आता गडावर अभिषेकाची तयारी सुरू झाली. दरबारी चौक, गड मंदिरे रंगोटीसाठी रंगाऱ्यांनी हाती घेतली. अंबारखान्याच्या धन्यागोणी वाळवण, पाखड निवड यासाठी बाहेर पडल्या. नाशिकच्या ब्रह्मवृंदांना घेऊन अभिषेक जले आणण्यासाठी बाळंभट्ट राजोपाध्ये गड उतरले. शिष्यांच्या तांड्यासह उत्तर देशाकडे रवाना झाले. 8 दिवस उलटले आणि कर्नाटक प्रांतातून खबर आली, जिंजीला रघुनाथपंत हणमंते पोचले आहेत. ती ऐकून बैठकीतल्या हरजींना राजे म्हणाले, हे हणमंते आपले बंधू कोल्हापूर सुभा जनार्दन पंत यांच्या मदतीने आम्हाला पन्हाळ्यावर दस्त करू बघत होते राजे. आम्ही तुम्हावर सोपवावी म्हणतो ती जोखीम हीच आहे कर्नाटक सुभ्याची. तुमच्यासारखा घरचा माणूस नामजात करावा म्हणतो आम्ही कर्नाटकावर. हणमंते काढणीबंद होणार आहेत. हरजी जी म्हणाले, पण कसल्या तरी विचारात गेले. आपला खुला सल्ला देत म्हणाले, आम्ही सोपवाल ती कामगिरी आपली मानू, पण रघुनाथ पंत मुजुमदार ते दफ्तर मोलाचे, ते असे अखत्याराविना ठेवून कसे भागावे? राजांनी हसून निळोपंताकडे बघत त्यांना नजरेनेच काहीसे फरमावले. ते उचलत निळोपंत बाहेर गेले. राजे हरजींना म्हणाले, मुजमूच्या दफ्तराची आम्ही व्यवस्था केली आहे, तुम्हालाही ती पसंत पडावी. हरजींना त्यांचा अंदाज येईना. थोड्याच वेळात निळोपंत अण्णाजी दत्तो व बाळाजी आवजी यांच्यासह राजांसमोर पेश झाले. अण्णाजींची मान काही वर उठत नव्हती. बाळाजींना तर आता काय आज्ञा होईल या चिंतेने पार घेरून टाकले होते. अण्णाजी. राजे त्यांच्यासमोर येत थांबले. गर्दन वर घ्या अण्णाजी. आमच्या दौलतीच्या मुजुमदारांनी मान नेहमी ताठ असावीसे वाटते आम्हाला. आपण स्वप्नात आहोत की भ्रमात असेच क्षणभर अण्णाजींना वाटले. बोलावे म्हटले तरी त्यांना काही बोलवेना. तुमचा स्वभाव हिशेबी अण्णाजी, तुम्ही मुजमुला योग्य आहात. इथे कुणबाऊ रयतेला धारामाफीचा संबंध नाही. आम्ही हस्तक्षेप करण्याचा सवाल नाही. तुमचा वकूब जाणून मुजमूची अखत्यारी आम्ही तुम्हाला इतमामाने बहाल करतो आहोत. तुम्हावर आमचा कसलाही रोष आकस नाही. तुम्ही आबासाहेबांच्या सुरनीसांना शोभेल असेच बोललात. डोळ्यात दुखरेपण दाटलेले राजे क्षणभर थांबले. आम्हाला भली जाण दिली आम्ही केल्या गैरवर्तनाची, पठाणी गोटात गेल्याची. ती चूक निस्तरायला आम्ही आणभाकेनं बांधले आहोत. तुम्ही आबासाहेबांच्या हाताखाली धाराबंदी नमुन्याची बांधलीत. आता त्यांच्या मुजुमदारीचं दफ्तर मेळात घ्या. आमचा विश्वास आहे तुम्ही निष्ठेनं सारं कराल. जी. मरणाची तयारी केलेल्या अण्णाजींना मरातब देणाऱ्या राजांसमोर काय बोलावे तेच कळेना.
एक मात्र ध्यानी ठेवा अण्णाजी, मुजमुचा संबंध संपत्तीच्या हिशोबाशी आहे. आमच्या आणि बाळाराजांच्या नातेसंबंधांचा हिशेब तो नाही काही होऊ शकत. तो नाही कधी होऊ शकत. तेवढं सांभाळून असा. राजे तसेच बाळाजींच्या समोर आले. कारण नसता त्यांचे मन खंडोजी आणि चिटणीसांची जोड ताडून गेले. चिटणीस, तुमची देखणी लिखावट पारखून तुम्हास आबासाहेबांनी हाताशी घेतलं. तुम्हीही मगदुरानं दौलतीची कलमी सेवा केलीत. तुम्ही जुने वडीलधारे. आमच्या बाबीनं पन्हाळ्यास जाणारा गुप्तखलिता रेखण्यास नकार दिलात तुम्ही. पण चिरंजीव आवजींना चिटणीसी शिक्के मुद्रा घेऊन त्याच कामासाठी मासाहेबांकडं धाडलं तुम्ही. तीन तऱ्हेच्या गफलती झाल्या यात तुमच्या चिटणीस. तुम्ही शिक्के मुद्रा दुसऱ्या हाती दिल्या ही एक. जे स्वतःला पटलं नाही ते चिरंजीवांना पटावं ही उमेद धरलीत ही, आणि ना नकार ना होकार अशी तोड काढल्याच्या समाधानी भ्रमात राहिलात ही. चिटणीस, राज्याला दोन बाबी मोलाच्या, कलम आणि कट्यार यांची परस्परास जोड असेल तरच दौलत नांदती राहते, वाढती चढती होते. राजांना हत्यार दुसऱ्या हाती देऊन मैदान मारता येत नाही. चिटणीसांना कलम दुसऱ्या हाती देऊन दफ्तरी कारभार कधी राखता येत नाही. तुमच्या हाती कलम आहे ते एक जबरी हत्यार. स्वतःलाच ते कारगीर होणार नाही याची दक्षता घेऊन हाताळा. तुमची चिटणीसी आम्ही तुम्हाला सन्मानपूर्वक सुपूर्द करतो आहोत, ती त्याच जोखमीनं सांभाळा. जी आज्ञा. बाळाजींना केल्या सेवेत हे असे काही कधी थोरल्या स्वामींकडून ऐकायचा प्रसंग आला नव्हता. हरजींची मुद्रा समाधानाच्या तृप्तीनं उजळून निघाली. चिटणीस मुजुमदार निघून गेले. दाटून आलेल्या शांततेचा भंग करीत निळोपंत म्हणाले, कऱ्हे पठाराच्या मोरेश्वर गोसाव्यांची फिर्यादी तक्रार आली आहे स्वामी. कसली? फौजेच्या असामी आपल्या माणसांना आणि शेतीवाडीला तजवीज देतात असं म्हणणं आहे गोसावी बुवांचं. राजांची चर्या किंचित कडवी कठोर झाली. त्यांनी तपास घेण्याचे विचारले. पठाराला नामजाद हवालदारी कुणाची पंत? जिवाजी नारायणांची. त्या जिवाजींना करडी समज द्या. गोसावी बुवांच्या माणसात सेतापोतास गुराढोरास काडीचीही तजवीज न देणे. फिरून बोभाटा आला तर एवढी ती गय धरली जाणार नाही. सोलापूरच्या किल्ल्यावरून हलवल्या जाणाऱ्या 25 तोफा त्या भागातील मावळ्यांनी हस्तगत केल्याच्या बातमीची राजांना आठवण झाली. ते म्हणाले, निळोपंत, सरलष्करांचा हरकारा होईल त्यावर ध्यान ठेवा. आम्ही सोलापूर सांगोला भागात उतरणार आहोत.
निळोपंत नाशिकहून आलेले अनंतभट्ट, केशव पंडित, उमाजीपंत, कवीजी यांच्यासह राजांच्या भेटीला आले. हातातील पसरत्या पंचांगावर एकदा अखेरची नजर टाकून अनंतभट्ट म्हणाले, येत्या माघ शुद्ध सप्तमीचा दिवस सर्व दृष्टींनी अभिषेकास शुभदायी आहे स्वामी. पंचमीपासून विधींना प्रारंभ करता येईल. ठीक आहे निळोपंत, या मुहूर्ताची आवतनं सिद्ध करा. जी. फोंडा प्रांतातून भीमगडच्या हवालदार नागोजी इंगळ्यांकडून एक शिफारस झाली आहे स्वामी. निळोपंतांनी दफ्तरी काम पेश घातले. कशाबद्दल आहे पंत? भीमागडच्या तर्फेला नागोजी नाईक सरदेसाई राहतात. त्यांनी तांबरांच्या हमल्यातून गडाभोवतीच्या खेड्यांची मर्दानगी राखण केली आहे. त्यासाठी अंतरुस भागातील हेमाड बारसे, चंद्रवाडी गावठाणाची सरदेशमुखी त्यांना मेहर व्हावी अशी शिफारस आहे भीमगडच्या हवालदारांची. पंत, त्या हमल्याचा सारा करीना हस्तगत करा. फोंड्याचे मुद्राधारी धर्माजी नागनाथ यांच्या सल्ल्याने जासुदांकरवी खातरजमा घेऊन मगच दस्तके करून द्या सरदेसायांना. आज्ञा स्वामी. निळोपंत मुजरा देऊन सर्वांसह निघून गेले. मोकळ्या बैठकी महालात राजे पायफेर घेऊ लागले. पावलागणिक आठवणीची काटे फणी मनाचे ओरखडे काढू लागली. लिंगाण्यावरून दरडीत कुडी झोकून दिलेली गोदावरी, चितेवर चढलेल्या निर्धारी मासाहेब, नगरच्या कोठीत कोंडून पडलेल्या दुर्गा, स्त्रीजीवन केवढ्या कठोर परीक्षेला जुंपलेले. राजांचे मन ठिपकू लागले. पीळ पडत जाणाऱ्या वेदनेला कडव्या संतापाचे रूप येत चालले. एकच एक थाप मनावर थडथडत आदळू लागली. नगर, नगर. इतक्यात दिवाकर गोसावी आल्यात ही पहाऱ्याने वर्दी आणली. राजांचा पायफेर थांबला. मंजुरीसाठी हात आपोआप वर झाला. दानाध्यक्ष मोरेश्वर पंडितराव कफनीधारी दिवाकर गोसाव्यांसह आत आले. राजांनी गोसाव्यांचे कुशल घेतले आणि समर्थांबद्दल विचारले. समर्थांचा मुक्काम कोठे आहे गोसावी? कसे आहेत ते? सद्गुरू सज्जनगडी आहेत. थोरले छत्रपती गेल्यापासून वृत्ती उदास आहे. दिवाकर गोसाव्यांनी उत्तर दिले. गोसावी, तुम्ही जात आहात. तुमच्या सांगती आमचे राघव अनंत येथील समर्थांच्या दर्शनासाठी. बुवांना आमचा दंडवत सांगा. आम्ही माघशुद्ध सप्तमीला अभिषेक घेतो आहोत. समर्थांचा कृपाहस्त आम्हाला लाभावा. आशीर्वाद देऊन आम्हास धन्य करावे. आता त्यांच्याखेरीज आशीर्वाद घ्यावा असे कोणी नाही आम्हाला.
राजांची चर्या कष्टी झाली. दिवाकरांनाही ती जाणवली. त्यासाठीच ते आग्रहाने म्हणाले, राजे, तुम्ही जातीनं आलात सज्जनगडी तर? तेच योजून होतो आम्ही. पण आता आम्हाला केव्हाही गड सोडून वऱ्हाडात उतरावं लागेल. समर्थांना हे सांगा. राघो अनंतांना जाताना बरोबर घेऊन जा. पंडितराव, राघोपंतांबरोबर समर्थांना आमंत्रण देण्याची व्यवस्था करा. बुवांना मानवस्त्रे व देवास पोशाख जवाहीर पाठवा. नमस्कार करून बाहेर पडणाऱ्या कफनीधारी पाठमोऱ्या दिवाकरांना बघताना एक विचित्र किचकट विचाराने राजांना घेर टाकला. बोहलं सोडून समर्थ लग्नमंडपातून निसटले. तपसाधना करून त्यांनी अनेक मठ उठविले, शिष्यगण तयार केला, दासबोध ग्रंथ सिद्ध केला. संसारी जगाबाबत निरीच्छ झालेल्या त्या थोर संतांना कधी मागे पडल्या आपल्या ठरल्या पत्नीची आठवण झाली असेल काय? त्या विचाराने पुन्हा दुर्गाबाईची मुद्रा राजांसमोर उभी ठाकली. या मर्माच्या जखमेला नगरवर चालून जाण्याशिवाय दुसरी तोडच नव्हती.